चाललो वाटा नव्या युगाच्या रुजवीत चाललो, रुळवीत चाललो. आम्ही प्रकाश वाटा नव्या युगाच्या
वाटा नव्या युगाच्या
रुळवीत चाललो,
रुळवीत चाललो,
रुजवीत चाललो.
आम्ही प्रकाश
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे.
काट्यावरून जाता,
काट्यावरून जाता,
मागे न पाय घेऊ,
मागे न पाय घेऊ.
हसऱ्या कळ्या फुलांची,
हसऱ्या कळ्या फुलांची,
स्वप्ने विणून घेऊ,
स्वप्ने विणून घेऊ.
ओसाड माळ आम्ही,
ओसाड माळ आम्ही,
फुलवीत चाललो,
फुलवीत चाललो.
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो. वाटा नव्या युगाच्या
वाटा नव्या युगाच्या
रुळवीत चाललो,
रुळवीत चाललो,
रुजवीत चाललो. आम्ही प्रकाश
आले अपयश झाले,
आमुचे सुखे निराळी,
आमची सुखे निराळी,
दुःखा विश्वात बिंबलेली,
विश्वात बिंबलेली,
दुःखात निर्मितीची,
दुःखात निर्मितीची,
स्फूर्ती उफाळलेली,
स्फूर्ती उफाळलेली.
आमुचे भविष्य आम्ही
आमचे भविष्य आम्ही
घडवीत चाललो,
चाललो,
घडवीत चाललो,
घडवीत चाललो.
आम्ही प्रकाश बी आले अपयश आले, पाया नव्या यशाचा,
पाया इकडे उभा.
आले अपयश आले,
आले अपयश आले,
पाया नव्या यशाचा,
पाया नव्या यशाचा,
इतिहास साक्ष आहे,
इतिहास साक्ष आहे,
आमुच्या पराक्रमाचा,
आमच्या पराक्रमाचा,
प्रासाद सज्जनांचे,
प्रासाद सज्जनांचे,
सजवीत चाललो,
सजवीत चाललो,
सजवीत चाललो.
आम्ही प्रकाश बीजे
आम्ही प्रकाश बीजे
रुजवीत चाललो,
रुजवीत चाललो,
वाटा नव्या युगाच्या
वाटा नव्या युगाच्या
रुळवीत चाललो,
रुळवीत चाललो,
रुजवीत चाललो,
रुजवीत चाललो.
आम्ही प्रकाश बीजे बदलार्थ वेचितीजे, सर्वस्व ही स्वतःचे
सर्वस्व ही स्वतःचे,
बदलार्थ वेचितीजे, सर्वस्व ही स्वतःचे,
सर्वस्व ही स्वतःचे,
ते शिल्पकार सारे
शिल्पकार सारे,
येत्या नव्या युगाचे,
येत्या नव्या युगाचे,
त्यांची स्मृती मनाशी
जगवीत चाललो,
जगवीत चाललो,
जगवीत चाललो.
जगवीत चाललो.
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे
आम्ही प्रकाश बीजे
रुजवीत चाललो,
रुजवीत चाललो,
वाटा नव्या युगाच्या
वाटा नव्या युगाच्या
रुजवीत चाललो,
रुजवीत चाललो,
रुळवीत चाललो,
रुजवीत चाललो.
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे,
आम्ही प्रकाश बीजे.
आम्ही प्रकाश बीजे.
विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज.
बुलंद करूया,
आंबेडकर,
आम्ही सारे दाभोळकर,
फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे दाभोळकर,
फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे दाभोळकर.
आम्ही सारे कुणी सनातनी चले जाओ, कुणी सनातनी चले जाओ, कुणी सनातनी चले जाओ, कुणी सनातनी चले जाओ. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर
अमर रहे, अमर रहे,
शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर
अमर रहे, अमर रहे,
शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे,
अमर रहे, अमर रहे,
शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे.